सप्टेंबर महिना सुरू आहे आणि आता सगळ्यांनाच परतीच्या पावसाचे वेध लागलेले आहेत. परतीचा पाऊस कधी पडणार हा प्रश्न सगळ्यांना आहे. गेले 2 ते 3 आठवडे आपण जर बघितलं तर पावसानं महाराष्ट्रातील बऱ्याच भागांमध्ये विश्रांती घेतली होती, परंतु हा पाऊस आता पुन्हा सक्रिय होणार आहे. परतीच्या पावसाचा पहिला टप्पा कधी असणार आहे, हा पाऊस कुठल्या भागांमध्ये कशा प्रकारे बरसणार आहे, कुठल्या भागांना नुकसान असणार आहे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी काय आहे, आज कुठल्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे, एकूणच हवामानाचे काय अंदाज आहेत हेच जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा सॅटेलाइट इमेज पाहूयात. सॅटेलाइट इमेजमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे जे आहे ते हवामानाचे अंदाज वर्तवण्यात आलेले आहेत. इकडे जर आपण बघितलं तर या साईडला एक डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे. छत्तीसगड आणि झारखंडवर ह्या डीप डिप्रेशनचा प्रभाव आहे आणि हळूहळू हे डिप्रेशन आता मध्य प्रदेशकडे सरकत आहे आणि याचाच परिणाम म्हणून छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश या भागामध्ये देशाचा जर विचार केला तर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. महाराष्ट्राचा जर विचार केला तर अरबी समुद्रातून येणाऱ्या बाष्पामुळे स्थानिक स्वरूपाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवसामध्ये तरी वर्तवलेला आहे. आता यावरूनच IMD ने काय इशारा दिलेला आहे, IMD ने आजच्या दिवसामध्ये काय अंदाज वर्तवलेला आहे, पुढचा मॅप आपण पाहणार आहोत. पुढच्या मॅपमध्ये काय परिस्थिती दर्शवलेली आहे, कुठला अंदाज आहे तो आपण पाहणार आहोत. इकडे जर आपण बघितलं तर IMD ने जो अंदाज वर्तवलेला आहे, आजच्या दिवसाची जी परिस्थिती आहे, very heavy rainfall east Uttar Pradesh and मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. याचबरोबर उत्तराखंड, वेस्ट उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. बाकीच्या ठिकाणी इकडे महाराष्ट्र आहे, बाकीच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर हलक्या पावसाच्या सरी बरसत आहेत. आता पुढे यावरून जे आहे ते महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे, IMD ने म्हणजेच मुंबई हवामान विभागाने काय अंदाज दिलेले आहेत ते पाहणार आहोत. महाराष्ट्राचा विचार केला तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये स्थानिक स्वरूपाचा अंदाज देण्यात आलेला आहे. शहर आणि उपनगरात हलका पाऊस, मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा याचबरोबर विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी जर आपण बघितलं तर विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता पुढे जिल्हा निहाय मॅप वाईज काय अलर्ट आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पुढच्या 4 दिवसांचा हा अंदाज आहे आणि जर आपण बघितलं तर पुढचे 2 दिवस कुठल्याही प्रकारचे अलर्ट नाहीयेत, हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. पण त्यानंतर जर आपण बघितलं तर 20 तारखेला खरी पावसाची सुरुवात होणार आहे. 20 तारखेला परतीचा जो पाऊस आहे त्याला सुरुवात होणार आहे. इकडे जर आपण बघितलं तर अख्ख्या विदर्भावर याचा प्रभाव दिसून येतोय. अख्ख्या विदर्भाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मुसळधार पाऊस विदर्भातील सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. 19 तारखेला जर आपण बघितलं तर फक्त जळगावमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
आता एकूणच जर ही परिस्थिती आपण बघितली तर हवामानाने जो अंदाज दिलेला आहे त्यानुसार यावरून जर आपण बघितलं तर परतीच्या पावसाला 20 तारखेपासून सुरुवात होणार आहे. परतीचा पाऊस जर आपण बघितला तर तो 21 तारखेपासून खरा पहिला टप्पा परतीच्या पावसाचा सुरू होणार आहे. आणि असा सुद्धा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे की शेतकऱ्यांनी जी काही त्यांची कामं असतील ती त्वरित करावी, 21 तारखेच्या आधी करावी, कारण 21 तारखेनंतर जो पाऊस होणार आहे, 21 तारखेनंतर पुढचे 4 ते 5 दिवस जो पाऊस होणार आहे तो नदी नाले भरणार आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात या पावसामुळे नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जी त्यांची काही कामं असतील ती आधीच करून घ्यावी. यानंतर हा पाऊस 4 ते 5 दिवस विश्रांती घेईल आणि 2 ऑक्टोबर नंतर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. पावसाचा दुसरा टप्पा परतीच्या पावसाचा पुन्हा एकदा सुरू होणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. 21 तारखेला हा मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होणार असल्याचा जो अंदाज आहे तो एकूणच जर आपण बघितलं तर आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जी काही त्यांची कामं असतील ती 21 तारखेआधी करावी, कारण याच्यानंतर जो पुढे पाऊस होणार आहे, ऑक्टोबरमध्ये सुद्धा जो पाऊस होणार आहे आणि सप्टेंबरच्या जो एंडिंगला पाऊस होणार आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं, कारण तो मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. एकूणच तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.